आपण पाहताय News eighteen Lokmat, मी स्वाती गोडसे आणि दिवसभरातल्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्यात बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये निर्बंध शिथिल करण्यात आलेले आहेत आणि त्याच संदर्भातली अपडेट आपण या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. पॉझिटिव्हिटी रेट पाच टक्क्यांपेक्षा कमी असल्यास त्या जिल्ह्यामध्ये अनलॉक करण्यात आलाय, तर त्या पाठोपाठ पॉझिटिव्हिटी रेट पाच टक्क्यांपेक्षा काहीसा अधिक असल्यास काहीशी सूट देऊन इतर निर्बंध कायम ठेवण्यात आलेत आणि त्यामुळे पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांसोबतच आता इतर जिल्ह्यांना देखील आपला जिल्हा हा संपूर्ण अनलॉक कधी होणार याची प्रतीक्षा आहे. तर कोरोना काळात मुंबईकरांसाठी एक चांगली बातमी आहे आणि ती म्हणजे mumbai ही लेवल एक मध्ये आलेली आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेवर मुंबईमध्ये नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मुंबईकरांसाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी, भविष्यात कोणताही धोका नको म्हणून mumbai लेवल एक मध्ये आली असली तरी देखील निर्बंध मात्र अजूनही लेवल तीनचेच राहतील अशी माहिती मुंबईचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी दिली आहे. तर पुढील आठवड्यात कोणते निर्बंध राहतील याचा निर्णय उद्यापर्यंत घेऊ असंही पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी स्पष्ट केलंय. सर्व गोष्टींचा विचार करून टप्प्याटप्प्याने निर्बंध दूर केले जातील असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलंय.
मुंबईचे mumbai लेवल थ्री मुंबईमध्ये लेवल थ्रीचे निर्बंध कायम राहतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये नेमके कोणत्या लेवलचे निर्बंध ठेवायचे आहेत त्याचा निर्णय आमचा उद्यापर्यंत निर्णय होईल आणि त्याबद्दल अवगत करण्यात येईल. परंतु मुंबईचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मुंबईच्या परिसराचा देखील आपण विचार करणं आवश्यक ठरतं, जेणेकरून मुंबईमध्ये बाहेरून येणारे लोक जे आहेत तर त्यांचं प्रमाण, लोकसंख्येची घनता, इथलं स्लम पॉप्युलेशन, दाटीवाटीचं किंवा गर्दीचे ठिकाणं या सगळ्याचा विचार करून आपण टप्प्याटप्प्याने जर मिशन बिगिन अगेन किंवा अनलॉकची प्रोसेस केली तर ती जास्त योग्य ठरेल.
तर मुंबईमध्ये